नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त, तुमचा साथी उमेश चव्हाण, महाराष्ट्रातून Vedixcur कंपनीचा फाउंडर लीडर आणि प्रतिनिधी म्हणून काम करत असताना कंपनीला तीन ते चार महिने झालेत पूर्ण आणि जबरदस्त असं सुवर्ण मोका कंपनीने दिलेलं आहे. तर जबरदस्त असं सुवर्ण मोका दिलेला आहे. तर भारतामध्ये फास्टिंग ग्रोईंग कंपनी असणारी Vedixcur कंपनी असणार आहे आणि एक जबरदस्त इतिहास घडवणारी कंपनी असणार आहे मित्रांनो. कारण की का त्याचं कारण असं आहे की दोन ते तीनच महिन्यामध्ये इंटरनॅशनल टूर आपल्यासाठी कंपनीने दिलेले आहे. तर अशी टूर, थायलंड टूर, चलो थायलंड, चलो थायलंड, चलो थायलंड, तर जबरदस्त अशी टूर दिलेले आहे. तर मित्रांनो, नक्कीच जॉईन करा Vedixcur कंपनीला. आणि दोन महिन्याचा कालावधी आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर एंडिंगपर्यंत हे टूरचं क्वालिफाय असणार आहे. तर काय क्वालिफाय असणार आहे, नक्कीच आमच्याशी संपर्क साधा आणि जॉईन करा आणि पहिली इंटरनॅशनल टूर Vedixcur कंपनीची एन्जॉय करा. आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्य काय असणार आहे या कंपनीचं, काय गव्हर्नमेंटचे रूल्स असणार आहे, रूल्सनुसार कंपनी चालली का नाही, हे तुम्हाला या टूरमध्ये बघायला मिळणार आहे. पहिलीच tour, three nights four days, चलो थायलंड, चलो थायलंड, चलो थायलंड. तर सो thank you, धन्यवाद. जय हिंद, जय Vedixcur, हर घर हर घर Vedixcur, हर घर Vedixcur. धन्यवाद मित्रांनो, नक्कीच संपर्क साधा.